बरोबर करणार कोणचा दिला असतो मी आता कोणाने सांगितलं ना शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का गॅजेटेडच्या माध्यमातून दिले शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅजेटच्या प्रमाणात जरी दिले असले तर ही पर्वाच्याला मी बरोबर करणार मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं ती आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरू झालं दिल्ली जायला सोपं झालं ना पण राहणार आहे नाही जायची मधूनच पुन्हा असं नुसतं उद्घाटन तिसरं उद्घाटन दिसतं एकदा आज तिकट झालत एकदा बिडात झालं आता आणखी पुरसिक कायम सुरू करा म्हणा एकदा असं टप्प्या टप्प्यात काय थोड़ा, थोड़ा <laughs> ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखं उलशिक थोडा थोडा टाइम आणि थोड्या टाइम का रेल्वेचा याकडेच त्या ला परळी ते मुंबई दिल्ली असं बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्ली जास्त अजित पवार असं आज मोफत रेल्वे आहे उद्यापासून तिकीट काढा पीडकरांच काही नाही तुम्ही पत्र अरे बोलल आम्हाला माहित आम्हाला माहिती कोणाच्या चेटीत हात घालते आम्हाला माहितच येते ते कसा ठाण्यास सोडायचे नाही ते <laughs> म्हणजे आम्ही का फुकटे जाऊनच येत का फुकट जातो का रेल्वेनी पुढे आजच्या दिवस फुकट ना आम्हाला चांगलं माहिती आहे बहिणी सारखं तुमचं पहिल्या दिस फुकटच असत दुसऱ्या खोटा खाली <laughs> आम्हाला चांगला माहिती तुम्ही राजकारणी किती नमुने बाजे सगळ्या पक्षा येते नुसतं आज दादाच नाही सगळेच नमुने सारखे लाडक्या बहिणी नाही मतदान घेऊन नाही लावलं मतदान झालं की म्हणले तू निकषात बसाना तू लाडकी बहिणच नाही तू सावतर बहिणच आहे ते नमुने आता लाडकी बहीण काच कदा घे ना पैसे घेऊन काच कदा घे ना आता डबल कर यांना नीटच करावं लागतं हे नाडी लावायला एवढे माहीर आहे ती लाडकी ना आता काय मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय त्यांना सरसकट मदतीची गरज आहे घर गेलेत जनावर गेलेत त्यांचं श शेतातलं सगळा माल होऊन गेलाय कांदे होऊन गेलेत सोयाबीन होऊन गेली ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून उरते सगळे ते पूर्ण वाहून गेले म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी बोलले पवार शेजारीचे संस्कार जसे असतील तस असत शेजारी काय सांगवतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते होतं एखाद्या त्यांचं चुकून नाही ते एखाद्या होत पाय घसर तू टोळी मुळ पण मी बीडकर म्हणूनच नाही राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला ना नाही पाहिजे होत तसा सगळ्यात अगोदर तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या देतो आपल्या दैनिक सूर्योदयाचा वर्धापन दिन होता त्या निमित्तानं दैनिकालाही खूप खूप शुभेच्छा देतो असं काय आणखी ठरलेलं नाहीये की मार्ग दिल्लीचा कुठला काय मात्र <laughs> गाठी भेटीचा कार्यक्रम जंगी होणार देशातले सगळे मराठे एकत्र येऊन आम्ही एका जागेवरती भेटतोय वर्षे वर्ष दहा दहा वर्ष शतक गेले काही पिढ्या झाल्या जवळपास शंभर शंभर पन्नास पन्नास वर्ष झाले आमच्या घाटी भेटी नाही आहेत आम्ही भाऊबंद परंतु आपण देशातले कुठंतरी एक दिवस आपल्या छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभा केलं त्या स्वराज्याचा झेंडा अटके पारवला आपण प्रत्यक्ष बघितलं पण पाहिजे आपल्या राजांनी ज्या ज्या भूमीवरती पाय ठेवला ते अन्यापासून मुक्त झाली दिल्लीवरती ध्वज फडकवला आपण गेलं पाहिजे काय मागणी नसणारे मोर्चा नाही असलं ना काय नाहीये आनंदाचा एक सोहळा गाठी भेटीचा अधिवेशन म्हणून देशव्यापी दिल्लीला घेतोय तारीख ठरली नाही रूट आणखीन ठरला मुंबई मुंबई मुंबईमध्ये विनासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याला रंग टाकण्याचा एक नाही असलं काही करायला नाही पाहिजे कारण शेवटी प्रत्येकाचं काम असते त्याचली माते फिरू कुणी असेल त्याने टाकलं असेल पोलीस कारवाई तर नक्कीच करतील पण अशा घटनेचा खरंच मनापासून निषेध आहे गृहमंत्री गृह काळाला तयार करा विचार त्याच्यात नाही राजकारण करायला पाहिजे मग निघून गेले म्हणल्यावर हे शब्द खूप अवघड झाला की राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री तुम्ही येत आणि ज्यांनी हिंदुत्व टिकून धरलं त्या काळात या काळात आवश्यकता होती त्यांच्याच धर्मपत्नी त्यांना जर असं विटंबना होती याच्यात राजकारणाला काय संबंध जे माणूसच हयात नाहीये त्या माणसाच्या ना ना बद्दल असे आकाशाची भूमिका नाही वागायला पाहिजे पण त्यांचा काय विश्वास मला नाही माहिती पण जे मला वाटलं ते मी सांगितलं की जबाबदार माणूस आणि अशी विटंबना होणार असली तर कडक कारवाईची त्यांनी मला त्या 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 ते पाळलं म्हणावं लागत सतरा सप्टेंबरला प्रमाणपत्र द्या म्हणून सांगितलं विखे पाटील साहेबांनी पाळलं आपल्या शिंदे साहेबांनी पाळलं आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा ते पाळलं नाही ते प्रमाणपत्र एक एक दिलेत ना पण कशातून दिलेत काय केले ते उद्या त्याला त्याच बॉम्ब पाडणार आहे परवा परवा त्याला आणि गठीत करायचं काम पण त्यांनी कार्यशाळा घेतल्यात तेही काम केलंय काम चालू आहे काम सुरू केलंय काही घेतल्यात पण आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकरीचा बदल निधीच्या बद्दलही केलं केलं म्हणल्यावर केलं म्हणावं लागणार आहे उगच ची उबेच करून अकरा ताळेपणा करायचं मला सवय नाही पण प्रमाणपत्र वाटले ते कसे वाटलेत काय वाटले मी हे उद्या बघणार झाले हे तुमचं खरं आहे हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली प्रमाणपत्र आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केले प्रमाणपत्र पण मला ते उद्या बघायचे कसे केलेत कशा माध्यमातून केलेत काय गेलं मी बघितल्याशिवाय बोलत नाही मी त्यांनी चुकलेलं जरी असलं त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणार आहे आणि गॅजेट लागू केलं त्या आधारे केलेलं असलं तरीही मी पुढचं बरोबर करणार आहे कारण याच्यावर मी परवा बोलणारे करायचं काय त्यामुळे उद्या त्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी अंतरवाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं कारण फोन केले असते पण आम्हाला ना माहित नाहीये कोणाकोणाला दिले म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना कोणी प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत अंतरवाली लिहावं वा, तीन वाजू द्या पण वा, यावं आपण त्याच्यावरती मी त्यांचीच चर्चा करतो कसं दिलंय काय केलंय आणि मग पुढचं मी सगळे बरोबर करतो फक्त गैरसमज पसरून देऊ नका पसरून घेऊ नका यावेळेस अवघड हो जरा कारण गेल्या वेळेस तीन दोन तीन महिने तयारी केली आणि यावेळेस मुंबईचं आंदोलन संपलं आणि तिथून पुढे तेवीसच दिवस आमच्या हातात होते कशी तयारी करायची त्याच्यामुळं ह्या वर्षी दसरा मेळावा परंपरेने होणार पण आता जसा होईल तसा छोटा मोठा आता त्याला विलाजी कारण इतके मोठ्या लोकांना तयारी करायची म्हणलं तर ते ग्राउंड खूप साफ करायला वेळ लागतो परंतु जसा होईल तसा पाचशे असो पाच हजार ते असो तेवढ्यात घेणार परंपरेने होणार दसऱ्याला पुढच्या जर काय आता मला उद्याच्याला ठरल तिथं काय काय निर्णय घ्यायचे डिसिजन घ्यायचे पण एक गोष्ट सांगतो एकजूट दाखवली पाहिजे वर्षातून एक दिवस येतो दसऱ्याचा त्या दिवशी एक दिवस जोड समाजाने दाखवलीच पाहिजे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकन प्रेस करा